junnar vidhansabha निवडणुकीच्या दरम्यान एक कथित व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हायरल व्हिडिओ संदर्भामध्ये आज महिलांनी या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. काल सुद्धा या ठिकाणी महिलांनी मोर्चा आणलेला होता. भाऊ देवाडे यांच्या मोबाईलवरून तो व्हिडिओ एका माणसाला सेंड केला असं समजतंय. पोलिसांनी वास्तविक याची सत्यता शोधणं गरजेचं आहे. भाऊ देवाडे यांच्या मोबाईलवरून कोणाला फॉरवर्ड झालंय हे पाहणं गरजेचं आहे आणि जे वास्तव आहे ते लोकांपुढे आणणं अपेक्षित आहे. निवडणुकीचा काळ आहे, प्रचंड ऊन आहे, इथं सूर्य अक्षरशः आग ओकतोय. पोलीस प्रशासनाने सुद्धा योग्य भूमिका घेणं गरजेचं आहे. आपल्यासोबत सचिनजी वाळुंज आहे, इथं आपण पण जरा खाली बसूया. सचिन भाऊ, नेमकं काय तुमची मागणी काय आहे?
काय झालं, आपण सगळी मंडळी तालुक्यातल्या सुसंस्कृत तालुक्यातली मंडळी गेले चार सहा दिवस आपण ही चिखलफेक पाहतोय. निवडणूक ही नीतिमूल्य जागेवर ठेवून लढली गेली पाहिजे असं कुठं होताना दिसत नाहीये. इतक्या घाणेरड्या पद्धतीने राजकारण करताय. अरे ही राजकारण येतील जातील, दर पाच वर्षाला इलेक्शन असतात ना, वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये तुम्ही फंडे वापरा, पण ते चांगले असावे. एखाद्याच्या कुटुंबाला कुठं आघात होईल, एखाद्याला कुठं काही त्याच्या त्याच्यापासून एखाद्या व्यक्तीला दगा फटकावेल किंवा असंख्य समूहाला दगा फटकावेल असं काही करू नका ना. तुम्ही कोणाबद्दल करताय? अरे जो sharadsonawane गेले पंधरा वर्ष या तालुक्यामध्ये इतक्या प्रामाणिकपणे कामकाज पाहतोय, गोरगरिबांचे अश्रू पुसतोय, मदती करतोय, लोकांची लाखो लोकांची लग्न केली आहेत, जिथं कमी तिथं शरददादा, अशी जर भूमिका या तालुक्यामध्ये तयार झालेली असताना तुम्ही काल परवाची दादांची सभा देखील ओतूरची पाहिली असेल की हजारो लोक त्या सभेला, अशी परिस्थिती असताना तुम्ही कोणावर चिखलफेक करताय? अरे तुम्ही तुमची कामं सांगा, तुम्ही तुमचं वेगळं काही प्रेझेंटेशन करा आणि त्याच्यातून तुम्ही मतं घ्या. इतकं खाली उतरणार, घाणेरड्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही तयार केलेले आहेत, आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हतं. दोन दिवसापूर्वी आळेफाटा पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, गुन्हा रजिस्टर झाला, पण त्याच्यानंतर सोशल मीडियाचा गुन्हा म्हणून डिपार्टमेंटने देखील त्याच्याकडे ज्या पद्धतीने पाहिला पाहिजे असं आम्हाला वाटतं की पाहिलं.
आळे फाट्याला अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला.
नक्कीच
काल तुम्ही जुन्नरला आलात, भाऊ देवाडेने ते कुठल्या तरी
सांगतो सर, मी तुम्हाला तेच सांगतो. आळेफाट्यावर अज्ञात व्यक्तीच्या विरोधातच गुन्हा दाखल झाला, कारण ते इंस्टाग्रामचं जे अकाउंट होतं ते कुणाचं काय आम्हाला त्यातलं काही माहित नव्हतं. पण काल असं कळलं की जो ज्याच्याबद्दल आता इथं निदर्शनं किंवा घोषणा होतात, ज्या माणसाबद्दल इथं मला नावही नाही घ्यायचं त्याचं, की त्या त्यांनी तो व्हिडिओ इतर लोकांना सेंड करावा. आणि त्यातला एक दादांचा चाहता तुम्ही पहा, तो आता त्याची बाईट पाहिली मी आता, की तो म्हणतोय की मी इथंच आहे, मी कुठं गेलो नाही. त्याच भालचिम त्याचे तुकाराम भालचिम त्यांनी मागितले. अहो सत्यता अशी आहे त्या व्हिडिओतली माझ्याकडे देखील आहे, त्या भालचिमचा व्हिडिओचं रेकॉर्डिंग आहे. ज्या वेळेला याने तो व्हिडिओ पाठवला त्यावेळेला त्या तुकाराम भालचिम या सदग्रहस्थाने त्याला रिटर्न काय पाठवलं माहितीये, की हा व्हिडिओ फेक आहे, फेक कसे व्हिडिओ तयार होतात याचा डेमो व्हिडिओ त्या बिचाऱ्या भालचिमनी त्यांना पाठवलाय. म्हणजे त्याचं सुद्धा मत हे आहे की शरददादासाठी तुम्ही इतक्या घाणेरड्या पद्धतीचं कृत्य करू नका.
मग त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो. इथे या ठिकाणी कंप्लेंट रात्री रजिस्टर झालेली आहे. कंप्लेंट रजिस्टर होतीये, डिपार्टमेंट सांगते, डिपार्टमेंटनी प्रयत्न केला त्याला शोधायचा, रात्री तो काही सापडला नाही. सकाळी त्याची बाईट येते की मी इथंच आहे, मी कुठे गेलेलो नाहीये, मला चौकात फाशी द्या. जर तू इतका सत्यवचनाचा आहेस ना बाबा, तू ये या ठिकाणी, तू जुन्नरचाच आहे, आम्ही जुन्नरमध्ये बसलेलो आहोत, आपण समोर बस आणि चर्चा करूया. तू नाही ना पाठवला, तुझ्या मोबाईलला नाही ना तो, तू समोर बस, तू दाखव, तुझा मोबाईल दे पोलिसांकडे दे, दाखव की बघ याच्यात काय आहे नाही ते. मागे बसून कशाला तू नाटक करतोय? आपण काय स्टेजला वागतोय, आपण पूर्वी काय वागलेलो आहोत, आपल्याला या शरददादाची मदत झालेली आहे. जो हा भाऊ आहे ना त्याला सुद्धा शरददादांची मदतच झालेली आहे. अरे या तालुक्यात एकमेव असं उदाहरण असेल शरददादा सोनवणे का ते दुश्मनाला पण मदत करणारा माणूस आहे. त्याच्याबद्दल तुम्ही असे इतक्या घाणेरड्या पद्धतीचं कृत्य करताय. आज निवडणुकीचा दिवस आहे, उद्या मतदानाचा दिवस आहे, हे सगळं सोडून आमच्यासाठी ती निवडणूक महत्वाची नाहीच आहे, आमच्यासाठी आमचा माणूस महत्वाचा आहे. मतदान होईल, काय लोकांना जे करायचं ते कर
पोलीस पोलीस सत्य जनतेपुढे आणतील, पोलीस कामामध्ये कुचराई करतायत का?
असं वाटतंय मला. जर त्याची बाईट येते, रात्री त्या बिचारांनी प्रयत्न केलेत, आमच्या समोर त्यांनी गाडी पाठवली, या सगळ्या गोष्टी साहेबांनी मदत केली, पण मग दुपारी त्याची बाईट येते म्हणजे तो खुला आव्हान करतोय ना प्रशासनाला पण. आणि तो ज्या नेत्याचा कार्यकर्ता वागतोय त्या नेत्याची काल संध्याकाळची बाईट आहे की जर असं घाणेरडं कृत्य ज्यांनी केलंय त्याला अटक करा, ही कालची बाईट आहे. मला वाटतं तुमच्याच चॅनलला ती बाईट आहे. मग जर त्यांचा नेता सांगतोय, त्यांचा स्वतःचा त्या पक्षाचा आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे ते प्रवक्ते आहेत, junnar तालुका प्रवक्ते, त्यांचे नेते सांगतात अटक करा, मग डिपार्टमेंटला अटक करायला प्रॉब्लेम काय? अटक करा, तुमची प्रोसिजर फॉलो करा.
आता पोलीस यंत्रणा काय म्हणते? रात्री तुमचं काय बोलणं झालं?
रात्री ते म्हटले आम्ही गुन्हा दाखल करून घेतला, याच्यावरती शंभर टक्के आम्ही तुम्हाला न्याय देऊ, असं त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे.
कुठले कुठले कलम दाखल झाले?
तीन कलम त्याच्यात दाखल झालेले आहेत. आता कलम आहे ते माझ्याकडे, तीन कलम त्याच्यात दाखल झालेले आहेत. स्वतः पी आय साहेब त्याचे आयो आहेत. पण आम्ही इथपर्यंत का आलो? आम्हाला प्रक्षोभ करायची काही गरज नाहीये. आम्हाला माहिती आहे प्रशासन आम्हाला मदत करील, भले एक दिवस लेट करील, पण त्याची बाईट येते सकाळी, परत आमच्या माता भगिनींचं डोकं उठवतोय तो परत. अरे तू तूच चुकीचा वागतोय, तूच परत चुकीच्या पद्धतीने प्रेझेंटेशन देतोय. तू दादांना त्याच्यामध्ये तो म्हणतोय की दादांचे मोबाईल हे करा. अरे बाबा भाऊ, जरा तू काय बोलतोय, जरा तुझं डोकं जाग्यावर ठेव, जाग्यावर ठेव डोकं. ज्या मुद्द्याशी तू चुकीचा वागतोय ना त्या मुद्द्यावर प्रेझेंटेशन दे बाबा. काय कशा पद्धतीने वागतोय, जरा भान जाग्यावर ठेव. तू पण समाज व्यवस्थेमध्ये लोकप्रतिनिधीमधून काम करतोय. लोकप्रतिनिधी जर उद्या तुझ्या बाबत अशा काही घटना घडल्या तर तुझ्या कुटुंबाला काय वाटेल, तुझ्या लेकरांना काय वाटेल, तुझ्या बायकोला काय वाटेल, तुझ्या आई वडिलांना काय वाटेल, विचार कर जरा, भानावर राहा. junnar तालुका छत्रपतींचा तालुका आहे, याच्यात संस्कृती जपली गेली पाहिजे, याच्यात माणसं जपली गेलेली पाहिजे. निवडणूक ही त्या दिवसापुरतीच असावी, त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी गोळ्या मेळ्यांनी एकत्र येऊन कामकाज पाहिलं पाहिजे, तर ही व्यवस्था टिकेल.
आपल्यासोबत शरद दादांच्या अर्धांगिनी सीमाताई आहेत. ताई, तुमच्या भावना आम्ही समजू शकतो. पोलीस प्रशासनाकडनं सहकार्य मिळत नाही का आणि संबंधित ज्या व्यक्तीनं व्हिडिओ फॉरवर्ड केला आहे तुमची मागणी काय?
ज्यांनी व्हिडिओ फॉरवर्ड केलाय त्यांना अटक करावी. हे घाणेरडं कृत्य चालणार नाही. निवडणुका येतील जातील, ह्याचे पडसाद खूप भोगावे लागतात दुसऱ्या माणसाला. आम्हाला तो त्रास झालाय, माझ्या मुलींना सुद्धा, मला सुद्धा. सोपं आहे का? हा घ्या अनुभव स्वतः. आणि बरं, पहिल्यांदा ही अशी गोष्ट घडली आणि आमच्या बाबतीत तो असं सगळं करतो. एवढे वर्ष ते काम करतायत, एवढे लोक सांगतायत, हे सगळं केलं असतं कामं झाली असती का? असा विकास होतो का? मला फार काय अधिकचं बोलायचं नाही वाणी साहेब. त्याला अटक झाली पाहिजे एवढीच माझी मागणी आहे.
सरपंच मॅडम, तुम्ही काय सांगाल? बोला.
आम्हाला काही माहिती नाही. भाऊ देवाडेला अटक झाली पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. बस, याच्या उपर मला काही बोलायचं नाही. आमच्या देव माणसावर एडी अशा प्रकारे चिखलफेक करून त्यांनी काय मिळवलं? जेवढी थोडी होती तेवढी पण त्यांनी जी त्यांच्याबद्दल जी काही आमच्या मनामध्ये जी थोडी शिल्लक होती इज्जत, ती पण आता पूर्णपणे निघून गेलेली आहे. त्यामुळे ह्या भाऊ देवाडेला अटक झाली पाहिजे आणि त्यांच्या मागे जो कोणी सूत्रधार असेल त्यांनी देखील समोर यावं.
महिलांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. पोलीस प्रशासनाने याबाबतचं सत्यता काय आहे ते शोधणं गरजेचं आहे. केवळ गुन्हा दाखल करून उपयोग नाही, तर ह्या सगळ्या आया बहिणी उन्हात बसलेल्या आहेत, त्यांच्या सुद्धा समोर आलं पाहिजे आणि जे वास्तव ते मांडलं पाहिजे की कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल केलेत, त्यांना आपण कुठे शोधतोय का किंवा काय आहे. कारण नसताना गैरसमज निर्माण होतात. प्रशासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल आणि या माई माऊलींना न्याय देईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, junnar. Junnar तालुक्यामधून एक कथित व्हिडिओ व्हायरल झाला. या संदर्भामध्ये junnar पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, आळेफाट्याला गुन्हा दाखल झालेला आहे. भाऊ देवाडे यांच्या मोबाईलवरनं दुसऱ्या एका कार्यकर्त्याला तो व्हिडिओ व्हायरल झाला अशा प्रकारची तक्रार आपल्याकडे दाखल झालेली आहे. सर, पुढे काय तपासामध्ये निष्पन्न झाले? आज या ठिकाणी काही महिलांनी पण आपल्याला निवेदन दिले.
हा जो गुन्हा दाखल झालेला आहे हा चारशे पंधरा ऑब्लिक दोन हजार चोवीस B S B N S दोनशे चौऱ्याण्णव कंसात दोन, तीनशे छप्पन्न दोन आणि I T act प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो आहे भाऊ देवाडे यांनी आपल्या काही व्हायरल गोष्टी मोबाईलमधून केलेल्या आहेत आणि मोबाईलमधल्या क्लिप्स तो जनतेला, मतदाराला तो दाखवत आहे, अशी ती एफ आय आर आहे. आमची एक टीम रवाना झालेली आहे. त्याला आरोपी गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला पकडून कायदेशीर कारवाई करण्यासाठी आमची टीम रवाना झालेली आहे आणि योग्य ती कारवाई करून त्याला अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, एखाद्याच्या मोबाईलवरनं दुसऱ्या मोबाईलवरून जर व्हिडिओ व्हायरल केला त्याच्यामध्ये जर काही संशयास्पद असेल, देशद्रोह वगैरे किंवा असं काय, तर नेमकं काय शिक्षेची तरतूद आहे?
त्याच्यामध्ये पाच वर्षाची शिक्षा आहे. ह्या कलमा ज्या कलमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे, पाच वर्षाची शिक्षा आहे. आणि मी जनतेला आत्ता आवाहन करतो आहे की अशा काही व्हिडिओज असतील तर त्या कोणीही व्हायरल करू नये किंवा त्या त्याची लिंक फेक अकाउंट ओपन करून लिंक करू नये की जेणेकरून ते हे तांत्रिक विश्लेषणावरती आरोपी पकडले जातात, तर कोणीही ह्या गोष्टी व्हायरल करू नये.